नमस्कार सर्वांना, मी सुप्रिया माझ्या आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये आणि माझ्या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करते. तर मी आजच्या व्हिडिओमध्ये जर तुमच्याकडे उपयोगात नसलेले ब्लाउज पीस असतील तर तुम्ही त्याचा कशा पद्धतीने वापर करू शकता ते मी दाखवणार आहे. आणि या अगोदरसुद्धा भरपूर वेळा मी ब्लाउज पीसचे रियूज तुम्ही कशा पद्धतीने करू शकता ते मी दाखवले आहे. आजचा व्हिडिओसुद्धा त्याबद्दलच आहे, त्यासाठी आजचा व्हिडिओ माझा पूर्ण नक्की पहा, खूप युजफुल असा व्हिडिओ आहे. आता इथं मी एक ब्लाउज पीस घेतला आणि सर्वांच्याच घरी गोणी असते, राईस बॅग असते, ती घेतली आहे आणि एक साडीचा कपडा घेतलेला आहे. राईस बॅग असते ती मी सेंटरमध्ये ठेवलेले आहे आणि दोन्ही साईडला कपडे ठेवून उभ्या आडव्या शिलाई मारून घेतलेला आहेत आणि अशा पद्धतीचा एक भाग तयार करून घेतलेला आहे. तुमच्याकडे जर फोम असेल तर तुम्ही फोमचा सुद्धा याच्यामध्ये वापर करू शकता. आता इथं मी अशा पद्धतीचा एक भाग तयार केलेला आहे आणि हा ब्लाउज पीसचाच कपडा आहे. आता या ब्लाउज पीसला थोडीशी लेस होती, त्याचा सुद्धा मी इथं वापर करणार आहे. आता सर्वात आधी मी या ब्लाउज पीसपासूनच हँडलसुद्धा दोन तयार करून घेतलेले आहेत. म्हणजे एक छोटीशी बॅग आपण किंवा टिफिन बॉक्स किंवा लंच बॉक्स म्हणू शकता तुम्ही, त्या पद्धतीची बॅग दाखवणार आहे. आणि अगदी तुम्ही एकाच कपड्यापासून बनवू शकता, तेही अगदी सोप्या पद्धतीने. त्यासाठी आधी व्हिडिओ पूर्ण पहा. आता याचं मी एकदा मेजरमेंट सांगते तुम्हाला की मी किती घेतलेला आहे ते. म्हणजे अशा पद्धतीचा एकच भाग तयार करून घ्यायचा बघा. आता इथं मी सेंटरमध्ये राईस बॅगचा वापर केलेला आहे. तुमच्याकडं फोम किंवा कॅनव्हास असेल तेही तुम्ही वापर करू शकता. हा कपडा जो उंचीला आहे तो सव्वीस इंच आणि रुंदीला आहे पंधरा इंच. सव्वीस बाय पंधराचा एक भाग तयार करून घ्यायचा. आता यानंतर याला हँडलसुद्धा लागणार आहेत, ते सुद्धा मी हँडल तयार करून घेतलेले आहेत. आता हे हँडल कसे जोडायचे बघा. आता मी याचं एकदा हँडलचं मेजरमेंटसुद्धा तुम्हाला सांगते किती घेतलेला आहे. रुंदीला एक इंच घेतलेला आहे आणि लांबीला म्हणत असाल तर बघू शकता तुम्ही अठरा इंच लांबीला घेतलेला आहे आणि दोन बेल्ट तयार करून घेतलेले आहेत हँडल. अगदी सोप्या पद्धतीने मी सांगितलं आहे, तुम्ही पहिल्यांदा जरी व्हिडिओ बघितला तरी सहज शिवू शकता. आता इथं अशा पद्धतीचा एक भाग तयार करून घेतल्यानंतर चारही बाजूला दोन बाय दोनचे स्क्वेअर कट करून घ्यायचे. फक्त आयताकृती एकच कपडा तयार करायचा आणि चारही साईडला त्याच्या अशा पद्धतीने स्क्वेअर कट करून घ्यायचे. आता इथं मी एका साईडला अगोदर कट करून घेतलं आणि त्याच जो भाग आहे तो दुसऱ्या साईडला ठेवला आणि या पद्धतीने चारही भागसुद्धा कट करून घेतले.
तर परफेक्ट असे स्क्वेअर कट करून घेतल्यानंतर झीप जोडायची. झीप जोडायच्या अगोदर मी इथं या ब्लाऊज पीसला लेस होता त्या लेसचा सुद्धा मी वापर करणार आहे. अशा पद्धतीने त्याला लेससुद्धा लावून घेणार आहे. अगोदर तुम्ही हँडल जोडून घ्या आणि त्या हँडलच्या वरच्या बाजूला लेस जोडून घ्या. आता हे कुठे जोडायचे बघा, जो आपण दोन बाय दोनचा स्क्वेअर कट केलेला आहे त्या बाजूला ही लेस जोडून घ्यायची. म्हणजे इथं सेंटर पॉईंट काढून घ्यायचा आणि दोन्ही साईडला एक एक इंच घ्यायचं आणि बेल्ट जोडून घ्यायचे. तर अशा पद्धतीने दोन्ही बाजूचे मी सेंटर काढून घेतले आणि दोन्ही साईडला अशा पद्धतीने लेस जोडून घ्यायची. आता या ब्लाऊज पीसला मला जेवढी लेस होती त्या लेसचा वापर करत आहे मी. थोडीशी एका साईडला कमीसुद्धा वाटत होती म्हणून मी अशा पद्धतीने एक लाईन ड्रॉ करून घेतली आणि त्याच्यावरती मग लेस जोडून घेतली, म्हणजे व्यवस्थित मेजरमेंट येत आहे. तर तिथं तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने एका साईडला मी एकाच वेळी जे हँडल आहेत बेल्ट तयार करून घेतलेले ते सुद्धा जोडून घेतले आणि त्याच्यावरती मग लेससुद्धा लावून घेतली. आता इथं मी एकदा तुम्हाला दाखवते कशा पद्धतीने जोडला आहे ते. आता साडीमधले बऱ्याच वेळा ब्लाउज पीस शिवून घेत नाही, तर तुम्ही अशा पद्धतीने तुम्हाला उपयोगात नसलेल्या ब्लाउज पीसचा वापर करून घरच्या घरी तुम्ही अशा छोट्या बॅगसुद्धा तयार करू शकता. तर इथं मी अगोदर लेसच्या वरच्या साईडला शिलाई मारून घेतली, बघू शकता तुम्ही, आणि दोन्ही हँडलसुद्धा त्याच्यामध्ये ठेवून घेतले. आणि या अगोदर मी माझ्या चॅनलवरती बरेच असे ब्लाऊज पीसचे रियूज दाखवले आहेत, ते सुद्धा तुम्ही बघितला नसेल तर नक्की बघा, एकदा चॅनलला नक्की व्हिजिट करा. आता इथं बघू शकता तुम्ही अशा पद्धतीने मी दोन्ही साईडला हँडल जोडून घेतले. आता झीप कशी जोडायची मी थोडक्यात दाखवते. ब्लाऊज पीसच्या भागावरती म्हणजे सरळ भागावरती झीप ठेवून घेतली आणि एक शिलाई मारून घेतली आणि त्यानंतर मग परतून त्याच्यावरती एक टॉप शिलाई मारून घेतली. हा दुसरा भाग अशा पद्धतीने ठेवून घ्यायचा आणि एक शिलाई मारून घ्यायची आणि त्याच्यावरती त्यानंतर एक टॉप शिलाई मारून घ्यायची.
इथं बघू शकता. आणि झीपचा जो भाग आहे तो सेंटरमध्ये ठेवायचा. आता पूर्ण लाईन खालीपर्यंत एक शिलाई मारून घ्यायची दोन्ही साईडला आणि त्यानंतरच मग दोन बाय दोनचा जो स्क्वेअर कट करून घेतला होता तो जोडून घ्यायचा. आता इथं दोन्ही साईडला मी शिलाई मारून घेतल्या. असा भाग तयार झालेला आहे. आणि आता अशा पद्धतीने शिलाई मारून घ्यायची. फक्त एक आयताकृती कपडा घेतलेला आहे आणि अशा पद्धतीने भाग कट करून शिवले आहेत. आता हा भाग तुम्ही अगोदर सुद्धा कट करून घेऊ शकला असता, पण शिवतेवेळी कमी जास्त होऊ शकतं, त्यामुळे व्यवस्थित होत नाही. त्यासाठी झीप जोडल्यानंतर दोन्ही साईडचे शिलाई मारल्यानंतर असा भाग
कट करून घ्यायचे. आता इथं अगोदरसुद्धा दोन बाय दोनचे स्क्वेअर कट करून घेतले होते. त्याच पद्धतीने या बॅगच्या खालच्या साईडला सुद्धा सेम दोन बाय दोनचे स्क्वेअर कट करून घ्यायचे.
म्हणजे चारही साईडला दोन बाय दोनचे स्क्वेअर तयार झालेले आहेत आणि अशा पद्धतीने शिवून सुद्धा घेतलेला आहे, बघू शकता. एकच आयताकृती कपडा घेतलेला आहे आणि चारही साईडला स्क्वेअर बाय दोन बाय दोनचे स्क्वेअर कट करून घेतलेला आहे आणि झीप जोडली आहे. झालेले आहे बॅग तयार. अगदी तुम्ही टिफिन बॉक्स म्हणून सुद्धा याचा वापर करू शकता किंवा एक छोटीशी बॅग्स म्हणून सुद्धा वापर करू शकता. तर मैत्रिणींनो, कसा वाटला व्हिडिओ नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला लाईक शेअर नक्की करा आणि बॅग कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आता इथं उपयोगात नसलेल्या ब्लाऊज पीसचा मी तुम्ही अशा पद्धतीने वापर करू शकता हे मी व्हिडिओमध्ये दाखवले आहे. तर आजचा माझा हा व्हिडिओ इथपर्यंत बघितल्याबद्दल सर्वांचे मनापासून धन्यवाद. आणि माझ्या चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब केला नसेल तर प्लीज सबस्क्राईबसुद्धा करा, कारण असे युजफुल व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन येत असते. आणि आजचा हा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.